रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी आहे?
सावंगी. सावंगी ताठे.
ताठे सावंगी. पण सगळे मला तर मोह वाटाले, ताठल्याला कोणी दिसत नाही पण.
नाही, संप्रदाय.
किती वर्ष झाले दिंडीची परंपरा आहे?
2017 पासून.
बर, आणि किती मुक्कामात पोहोच होता आता?
3.
3 मुक्काम आहेत का? रात्रीचा कुठं होता मुक्काम?
मानकेश्वर.
मानकेश्वरला. आणि आता आज कुठं आहे?
शेनगाव.
बर बर. पण गाव जरी ताठे सावंगी असेल पण मला चेहरे पण मंठ्याकडे इकडे बरे दिसायले तर भोशीकडे नाही का?
परिसर.
म्हणजे वाघी पण दिसायली.
हो.
हा, वा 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 वा. हा, बर.
संप्रदायाचं
हा हा.
ताठा घालवण्यासाठी असल्यामुळं समजे लोक एकदम मृदू आणि मवाळ आणि करुणापूर्ण आहेत.
वा वा.
मार्गच वारकरी संप्रदायाचा करुणेनं ओथंबलेला आहे. त्याच्यामुळं नाव जरी ताठे असलं तर करुणे ओतप्रोत झालेले आहे.
टाळी वाजवा गड्या आता. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.